पार्टीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी! कुणाल चौधरी, तुम आगे बढ़ो! कुणाल चौधरी, तुम आगे बढ़ो! अशोक चव्हाण साहेबाचा, चव्हाण साहेबाचा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. श्रीजयाताई, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कुणाल देसाई, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. कुणाल देसाई, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. श्रीजा ताईचा, श्रीजा ताईचा. अशोक चव्हाण, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. अशोक चव्हाण, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
त्या 2 दिवसामध्ये नांदेड जिल्ह्यातील लोकसभा व विधानसभाच्या निवडणुका होणार आहेत. त्याच अनुषंगाने
हॅलो, हॅलो, हॅलो.
सर्व जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या भोकर या विधानसभेमध्ये या ठिकाणी एक मुदखेड तालुक्यातील एक नाव आहे, जे म्हणजे चौधरी परिवार. त्यांच्याकडे अनेक वर्षापासून मुदखेडची सत्ता या ठिकाणी होती आणि ग्रामीण भागामध्ये त्यांचं चांगल्या प्रकारे एक वजन आहे राजकीय. त्याच अनुषंगाने या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणी कुणाल चौधरी, युवा नेते, भाजपाचे कार्यकर्ते आहेत. त्यांची काय प्रतिक्रिया आहे, आपण या निवडणुकीच्या अनुषंगाने जाणून घेणार आहोत. तर पहिल्या प्रथम S.K. Marathi news मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
तर येत्या 2 दिवसामध्ये निवडणूक आहे आणि अनेक दिवसापासून आपण प्रचार यंत्रणेपासून दूर होतात आणि आज जो आपण कार्यक्रम घेऊन सर्व ग्रामीण भागातील नागरिकांना या ठिकाणी एकत्रित आणून आज आपण काय आवाहन केलेलं आहोत?
मी सर्व नागरिकांना, माझ्या समर्थकांना, मित्रांना, बांधवांना, ज्येष्ठांना, सर्वांना मी आवाहन केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर संतुकराव हंबर्डे लोकसभेसाठी यांचा अनुक्रमांक आहे 2 आणि आमच्या भगिनी श्रीजयाताई चव्हाण हे भोकर विधानसभेसाठी यांचा अनुक्रमांक आहे 3. या दोघांनाही सुद्धा कमळाच्या फुलाच्या <clears throat> बटनवर दाबून, बटन दाबून कमळाच्या फुलावर जास्तीत जास्त मताने विजयी करावे असे मी त्यांना आवाहन केलेले आहे, विनंती केलेली आहे. आणि अजून एक असं आवाहन केलेलं आहे की इथे जमलेले प्रत्येक गावाचे प्रमुख प्रमुख पदाधिकारी जमलेले आहेत. त्या प्रत्येकांना मी एक विनंती केलेली आहे की आपण एका एका माणसाने किमान 10 लोकांना वोटिंग करून घ्या. एक माणूस जा आणि 10 वोटिंग त्यांचे करून घ्या, अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. आणि पुन्हा सगळे मित्रपरिवार, पाहुणे, सोयरे, धायरे या प्रत्येकांना वेळ जरी नसेल, आता वेळेला आपल्याला कमी वेळ जरी असेल तर प्रत्येकाला फोन करा आणि आवाहन करा, आपल्याला दोन्ही लोकसभेसाठी हंबर्डे साहेब आणि विधानसभेसाठी श्रीजयाताई यांना प्रचंड बहुमतानं आपल्याला निवडून आणायचं आहे, अशी मी विनंती केली आहे. ही सर्वांनी एकमताने इथं ठराव झाला. एकमताने त्यांनी सांगितलं की आम्ही सर्वजणांनी बहुमताने त्यांना विजयी करू, एवढंच मी त्या ठिकाणी आज आवाहन केलेलं आहे.
त्याचप्रमाणे आपल्यावर एक पक्षानं काय जबाबदारी दिलेली आहे का एखादी?
नाही, पक्षानं जबाबदारीचा काही विषय नाही. मी भारतीय जनता पार्टीचा कर्मठ कार्यकर्ता आहे आणि जबाबदारी मी कार्यकर्ता ही सगळ्यात मोठी जबाबदारी आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. त्यामुळं जबाबदारीचा काही विषय नाही. कार्यकर्ता म्हणून आपलं काम पक्षाचं करत राहायचं.
आपल्या पाठीशी ग्रामीण व शहरी भागातील किती असे एक वोटर आहेत?
हजारोच्या संख्येने. आपल्या आता माहिती आहे, आमचा परिवार 40 वर्ष झालं राजकारण करतोय आणि खूप लोकांना आपण मदत केली, त्यांनी आपल्याला मदत केली. आणि मी लहानपणापासूनच ग्रामीण भागात लहानपणापासून फिरत आहे, त्यामुळे प्रत्येकालाच मी आवाहन करत आहे. माझ्या हिशोबाने तर खूप जास्त मतांनी श्रीजयाताईंचा विजय होणार आहे आणि हंबर्डे साहेबांचा विजय होणार आहे.
आजच 18 तारीख असल्यामुळे आज शेवटची सभा देखील मुदखेड तालुक्यात, मुदखेड शहरामध्ये अशोक चव्हाण यांची होणार आहे, तर त्या संदर्भामध्ये काय आपली प्रतिक्रिया आहे?
मी त्यांना सर्वांना इथं आपल्याकडे जमलेल्या सर्वांना मी सांगितलेलं आहे की आपण सर्वांना विनंती केलेली आहे की आपण चव्हाण साहेबांच्या सभेला जा आणि साहेबांचं मार्गदर्शन ऐका आणि पुन्हा एकदा सर्वजण आपापल्या गावाकडे जाऊन सर्वांना पुन्हा एकदा विनंती करा, अजून एकदा जा आणि जास्तीत जास्त प्रचंड बहुमताने आपल्या कमळाच्या फुलावर बटन दाबून विजय करा.
तर हे होते आपले मुदखेड शहरातील युवा नेते कुणाल चौधरी. यांनी देखील या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार हंबर्डे व विधानसभेचे उमेदवार श्रीजया चव्हाण यांना मतदान करण्याचं आवाहन यांनी या ठिकाणी मतदाराला केलेलं आहे. S.K. Marathi news साठी धम्मदत्त कांबळे, मुदखेड.